मेहकर येथील तहसील कार्यालय येथे पिंपरकर नायब तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बुलढाणा जिल्हा युवक कार्याध्यक्ष रवी मिस्किन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे मेहकर तालुक्याचे ज्येष्ठ नेते आफताबजी खान यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या घटनेचा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी इंजिनियर बांधकाम विभागाने हा पुतळा बांधलाय त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून गुन्हे दाखल करून महाराष्ट्रातून या भ्रष्टाचारांना हद्दपार करावं अशीही मागणी यावेळी केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या कामाची सखोल चौकशी करावी. या कामात किती भ्रष्टाचार झाला, कोण कोण सहभागी आहे यांचीही सखोल चौकशी झाली पाहिजे. हा पुतळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार म्हणून अत्यंत घाई गडबडीने राजकारण्यांच्या फायद्यासाठी राज्य सरकारने उभारला होता. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. या कामात मोठा भ्रष्टाचार झालाय. भ्रष्टाचारी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल, रस्ते, उड्डाणपूल या कामातही करतायत, परंतु आता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्येही भ्रष्टाचार करणं भ्रष्टाचाऱ्यांनी सोडलं नाही हे दुर्दैव असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. यावेळी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, आफताबजी खान, रवी मिस्किन, कुणाल माने, दुर्गादास आंभोरे, राधेश्याम खरात, अख्तर कुरेशी, प्रकाश सुखधाने, राम डोंगरदिवे, आरिफ शहा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News bureau chief Madhav Khabia.